नमस्कार. आपण नेहमी ऐकतो की माणूस जन्माने नाही तर कर्माने मोठा होतो.
हो, अगदी. आणि संत रविदास याचं एकदम, काय म्हणतात त्याला, मूर्तिमंत उदाहरण आहेत.
बरोबर. तर आज आपण त्यांच्याबद्दलच बोलणार आहोत. त्यांच्या आयुष्यावर आणि शिकवणीवर जी काही माहिती उपलब्ध आहे त्यावर आधारित ही चर्चा असेल.
हो, म्हणजे आज आपण त्यांच्या जीवनाचा, त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या संदेशाचा, जो आजही महत्वाचा आहे, त्याचा एक आढावा घेऊया.
नक्कीच. तर सुरुवात काशीपासून करूया. त्यांचा जन्म तिथे झाला. वडील संतोखदास आणि आई कलसी देवी.
आणि त्यांनी वडिलांचाच जो चर्मकार व्यवसाय होता तो स्वीकारला.
हो, आणि हे महत्वाचं आहे, कारण त्या काळात समाजात जशी परिस्थिती होती त्यात त्यांनी फक्त व्यवसाय नाही स्वीकारला, तर
तर त्याला प्रतिष्ठा दिली, हो की नाही? कामामध्ये ते खूप प्रामाणिक होते असं म्हणतात.
अगदी. मेहनती आणि वेळेचे एकदम पक्के, आणि स्वभावाने पण खूप म्हणजे लोकांना आपलेसे वाटणारे.
खरंय. काहोणेच लोक जोडले जायचे त्यांच्याकडे आणि त्यांना साधू संतांची सेवा करायला पण खूप आवडायचं असं ऐकतो आपण.
आणि याच ओढीतून त्यांची भेट स्वामी रामानंदांशी झाली, जे काशीचे मोठे संत होते.
हो, आणि ते त्यांचे शिष्य बनले. मग आपलं काम झालं की बराच वेळ ते गुरूंसोबत घालवायचे, विचारांची देवाणघेवाण व्हायची.
इथूनच त्यांच्या आध्यात्मिक विचारांना आणखी बळ मिळालं असेल.
अगदी. आणि याच काळातली एक महत्वाची घटना आहे जिथून त्यांची ती प्रसिद्ध म्हण आली, मन चंगा तो कठौती में गंगा.
अच्छा, ही म्हण तर आपण सगळेच जाणतो. पण यामागची गोष्ट काय आहे नेमकी? म्हणजे काय संदर्भ होता?
झालं असं की काही लोक गंगा स्नानाला चालले होते. त्यांनी रविदासांना पण बोलवलं, पण त्यांनी कुणाला तरी चपला वेळेवर देईन म्हणून वचन दिलं होतं. तर ते म्हणाले, मी नाही येऊ शकत, वचन महत्वाचं आहे आणि माझं मन जर शुद्ध असेल तर माझ्या ह्या कठौतीत, चामडं भिजवायच्या भांड्यात मला गंगेचं पुण्य मिळेल.
अरे वाह! म्हणजे ही केवळ टाळाटाळ नव्हती तर.
नाही नाही, हा एक विचार होता की आंतरिक शुद्धता जास्त महत्वाची आहे बाह्य कर्मकांडांपेक्षा.
खरंच की नाही? त्या काळात हे बोलणं म्हणजे जिथे कर्मकांड, जातीभेद याचं प्रस्थ होतं.
बरोबर. आणि नेमक्या याच गोष्टींवर त्यांनी आपल्या भजनांमधून, आपल्या दोह्यांमधून आवाज उठवला. समाजातील जे चुकीचं होतं, जे ढोंगीपणा होता,
त्यावर त्यांनी टीका केली. खरी भक्ती आणि वरवरचा देखावा यातला फरक सांगितला.
अगदी. त्यांनी लोकांना सोप्या भाषेत समजावलं की बाबा रे, देव एकच आहे, तो सगळीकडे आहे आणि तो सर्वांवर सारखंच प्रेम करतो.
आणि मग त्यांची मुख्य शिकवण काय होती? काय काय मुद्दे होते त्यात?
शिकवण खूप साधी पण खोल होती.
एक तर ईश्वर एक आहे, तो सर्वांमध्ये आहे. दुसरं, त्याच्यापर्यंत पोहोचायला तुमचं आचरण शुद्ध पाहिजे, मनात भक्ती पाहिजे. कुठल्या पूजाअर्चेची गरज नाहीये.
आणि कामाबद्दल काय?
हा तिसरा महत्वाचा मुद्दा, की आपलं जे काम आहे तेच आपली पूजा आहे. कर्म हीच पूजा. त्यांनी कामाला खूप महत्त्व दिलं. हा तर त्यांच्या विचारांचा गाभा होता. राम, कृष्ण, करीम, राघव, हरी, अल्ला सगळी नावं एकाच परमात्म्याची आहेत. मग धर्मावरून भांडायचं कशाला?
बरोबर.
सगळेजण एकाच ईश्वराची लेकरं, मग उच्च नीच कसलं? अहंकार सोडा आणि दुसऱ्यांची मदत करा, यातच खरं सुख आहे, असं ते म्हणायचे.
सुरुवातीला नक्कीच विरोध झाला असेल त्यांना, पण नंतर त्यांचे विचार लोकांना इतके पटले.
इतके पटले की शिखांचा पवित्र ग्रंथ जो आहे गुरुग्रंथ साहेब, त्यात त्यांचे अभंग आहेत आणि दादूपंथी परंपरेच्या पंचवाणीमध्ये सुद्धा.
हे खूप मोठं आहे. म्हणजे त्यांचे विचार कोणत्याही एका धर्मापुरते मर्यादित राहिले नाहीत.
नाही राहिले, कारण त्यांची भाषा साधी होती, थेट मनाला भिडणारी आणि ते जे बोलायचे ते जगायचे. प्रामाणिकपणा होता त्यात.
खरंय. एकूणच संत रविदासांचं आयुष्य पाहिलं की कर्मयोग, सामाजिक समानता आणि खरी भक्ती या सगळ्याचं एक मिश्रण दिसतं.
हो, त्यांनी खरंच सिद्ध केलं की मोठेपण जन्माने किंवा व्यवसायाने येत नाही, तर ते तुमच्या विचारांनी, तुमच्या चांगल्या वागण्याने आणि समाजासाठी तुम्ही काय करता यावर ठरतं.
अगदी. त्यांचं जीवन हेच सांगतं की माणूस कर्माने आणि विचाराने कसा मोठा होऊ शकतो.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात, आजच्या जगात जिथे आपण अनेकदा माणसाचं महत्त्व त्याच्या दिसण्यावरून, पदावरून किंवा पैशावरून ठरवतो, तिथे संत रविदासांनी सांगितलेली ही आंतरिक शुद्धता आणि कामाची प्रतिष्ठा ह्या गोष्टी आज किती महत्त्वाच्या आहेत आणि आपण त्या कशा जपायच्या यावर विचार करायला हवा.